Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर मधील स्वामी विवेकानंद आश्रम शाळेतील अरविंद खेपे या 13 वर्षे विद्यार्थ्यांचा संशयास्पद हत्या करण्यात आली आहे. ही घटना शिक्षण क्षेत्राला व महाराष्ट्रातील पुरोगामी तत्वाला काळीमा फासणारी आहे. अशा घटना कोणत्या समाजामध्ये घडू नये. हा युवक बौद्ध समाजाचा आहे. मात्र आज बौद्ध समाजाची हत्या झाली, उद्या कोणत्या समाजाच्या विद्यार्थ्यांची गरिबीच्या कारणाने आश्रम शाळेत शिक्षण घेत असताना हत्या होऊ नये. शिक्षण क्षेत्र हत्याकांडाचे माहेरघर बनू नये यासाठी अशा दोषीवर संचालक असतील, पूर्ण स्टॉप असेल, या सर्वावर हत्याचा गुन्हा दाखल करून अरविंद खेपेला मरणोत्तर तरी न्याय द्या. ही मागणी घेऊन आज या घटनेचा बहुजन विकास अभियानाच्या वतीने व विविध सामाजिक क्षेत्रातील संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, राजेश्वर भाटे, अभियानाचे प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड, उपाध्यक्ष लक्ष्मण आडे, नागनाथ मानकरी, शेख सरवर, गोरख वाघमारे, महबूब शेख, संतोष डोंगरे, महेंद्र कदम, इरफान पठाण, शेख जावेद, त्रिंबक कांबळे, गंगाधर शेवाळे, सतीश सुतार, बब्रुवान माने, विजय घोगरे, उमाकांत मादळे, कुरेशी पेंटर, गंगाधर शेवाळे आदी उपस्थित होते.
झालीच पाहिजे.
दोषीवर कारवाई हत्या करणाऱ्यावर कारवाई संस्था चालकावर कारवाई स्टॉपवर कारवाई दलिताच्या मुलाची हत्या करणाऱ्यावर कारवाई दलित मुलाची हत्या करणाऱ्यावर कारवाई आमच्या मागण्या आमच्या मागण्या
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मान्य करा. मान्य करा.
लातूरमध्ये स्वामी विवेकानंदमध्ये वसतिगृहामध्ये एक दुःखद घटना घडलेली आहे. अरविंद खेपे हा बौद्ध विद्यार्थ्याचा हत्या स्वामी विवेकानंद वसतिगृहामध्ये करण्यात आलेली आहे. ही हत्या शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी, महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. कारण शिक्षण क्षेत्रामध्ये कसं झालंय, एक गरिबाचा वर्ग आणि एक श्रीमंताचा वर्ग झालाय. गरिबाचा वर्ग वसतिगृहामध्ये, आश्रमशाळेमध्ये शिक्षण घेत असताना त्याला देखील त्या ठिकाणी शिक्षण चांगल्या पद्धतीने घेऊ दिले जात नाही, त्याची हल्ला हत्या केली जाते. आणि या घटनेचा निषेध पुरोगामी महाराष्ट्रामध्ये उदगीर सारख्या सर्वजात धर्माच्या लोकांच्या वतीने झाला पाहिजे, यासाठी आज बहुजन विकास अभियानच्या वतीने याचा निषेध केला जात आहे. कारण अशा घटना महाराष्ट्रामध्ये पुन्हा पुन्हा घडू नये. शिक्षण क्षेत्रासारख्या त्या पवित्र मंदिराला बदनाम करण्याचं काम पुन्हा पुन्हा होऊ नये म्हणून आम्ही आज निषेध करतो. या जो कोणी दोषी असेल, संस्थाचालक दोषी असतील, पूर्ण स्टाफ दोषी असेल, अशा सर्व तात्काळ 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, हत्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. शिक्षण घेणं हे काही गुन्हा नाही, गरिबांनी वसतिगृहात शिक्षण घेणं हा काही गुन्हा नाही, हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. कारण हत्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचं प्रकरण आज गाजलेलं आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा निषेध होत आहे, म्हणून उदगीरमध्ये देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
अशा घटना वारंवार घडू नये, अरविंद खेपेसारखे मुलं नाहक बळी जाऊ नये, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. शासनाला माझी विनंती आहे, तात्काळ यांना अटक केली जावी आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आश्रमशाळा आहेत त्यांचं स्ट्रक्चर ऑडिट व्हावं, त्यांचं ऑडिट व्हावं, लोकांना शिक्षण व्यवस्थित मिळते का नाही हे पाहिलं जावं आणि अरविंद खेपेला मरणोत्तरी न्याय मिळाला पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे. जोपर्यंत त्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान उदगीरसह संबंध महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करायला सांगितलो. जय हिंद.
दोषीवर करा.
दोषीवर.